शेतकरी मित्र हो नमस्कार. farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज आपण रोजच्यापेक्षा एक नवीन पीक म्हणजे आपलं वांगी पीक. तर आपल्या या यूट्यूब चॅनलवर वांगी पिकाविषयी माहिती नव्हती, तर आज आपण या वांगी पिकाविषयी माहिती घेऊन आलेलो आहे. तर शेतकरी मित्र हो, वांगी लागवडीपासून ते वांगे शेवट हार्वेस्टिंगपर्यंतची पूर्ण माहिती आपल्या रोज यूट्यूब चॅनलवर येत राहील. तर शेतकरी मित्र हो, हे आपली रोजच्या रोज माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, नोटिफिकेशन पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी रोजच्या रोज मिळतील. तर शेतकरी मित्र हो, वांगी लागवडीपासून ते वांगे काढणीपर्यंतची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये रोजच्या रोज आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून येत राहील. तर शेतकरी मित्र हो, आपली पहिली सुरुवात म्हणजे बेड पाडण्यापासूनची सुरुवात करणार आहोत आपण. आणि बेड पाडण्यापासून ते ड्रीप आत अंतरणी आणि त्यापासून औषध फवारणी, ड्रिंचिंग, पुन्हा माल तोडा, पुन्हा मालाचे उत्पन्न याविषयी संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर रोजच्या रोज येत राहतील. तर शेतकरी मित्र हो, उद्या वांगी पिकाविषयी कोणता व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करून सांगा, आपण त्या विषयावर व्हिडिओ बनवू. तर शेतकरी मित्र हो, रोजच्या रोज भेटत राहू. धन्यवाद.